संत तुकाराम महाराज अभंग. सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो. निवेदिका Megha Deshmukh Chavan. सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो, देहभाव माझा तुझ्या हाती. नाही मी स्वतंत्र काही एक, तुझ्या इच्छेप्रमाणे वागे देह. सुख दुःख येईल तुझ्या हाती, तुझ्या कृपेने सुखी होतो. तुका म्हणे विठोबा माझा बाप, त्याच्या चरणी माझा संन्यास. संत तुकाराम महाराज यांचे अभंग त्यांच्या वैयक्तिक अनुभवावर आधारित असून त्यांनी त्यातून परमेश्वराची असलेले नाते, भक्तीचा मार्ग आणि जीवनातील सत्य व्यक्त केली आहे. सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो हा अभंग भक्तीच्या शरणागती भावनेचे प्रतीक आहे. या अभंगात संत तुकाराम महाराज परमेश्वराला, विशेषतः पंढरपूरच्या विठ्ठलाला आपले सर्वस्व अर्पण करतात आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतात. हा अभंग पूर्ण समर्पण आणि आत्मनिवेदन यांचे महत्त्व अधोरेखित करतो. सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो, देहभाव माझा तुझ्या हाती. हा अभंग भक्तीच्या शरणागती तत्वाचा केंद्रबिंदू आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून हा अभंग पूर्ण समर्पण, शरणागती या मुद्द्यांवर प्रकाश टाकतो. शरणागती ही भक्तिमार्गातील सर्वोच्च अवस्था आहे, जिथे भक्त आपले सर्वस्व, देह, मन, बुद्धी, अहंकार, इच्छा परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो. तुकाराम महाराज सांगतात की खरे भक्तीचे स्वरूप म्हणजे परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवून आपले सर्वस्व त्याच्यावर सोपवणे. यामागील आध्यात्मिक महत्त्व हे आहे की जेव्हा भक्त आपला अहंकार, स्वार्थ सोडतो तेव्हाच तो परमेश्वराशी एकरूप होऊ शकतो. शरणागतीमुळे भक्ताला संसाराच्या बंधनातून मुक्ती मिळते आणि तो परमेश्वराच्या कृपेचा पात्र ठरतो. जेव्हा भक्त आपला अहंकार, स्वार्थ सोडतो तेव्हाच तो परमेश्वराशी एकरूप होऊ शकतो. हा विषय अतिशय गहन आहे. अहंकार हा माणसाच्या आतला सर्वात मोठा अडथळा आहे. अहंकार म्हणजे आपण स्वतंत्र आहोत, आपणच करता आहोत, आपल्यामुळे जग चालते अशी खोटी समजूत. हा अहंकार माणसाला इतरांपासून आणि विशेषतः परमेश्वरापासून वेगळं करतो.
परमेश्वराशी एकरूप होण्यासाठी भक्ताने प्रथम हा खोटा मीपणा विसर्जित करायला हवा. कारण जोपर्यंत मी उरतो तोपर्यंत तो अनुभवता येत नाही. स्वार्थ हा अहंकाराचा दुसरा चेहरा आहे. प्रत्येक कृतीमागे जर फक्त माझा फायदा, माझं यश, माझा मान हाच हेतू असेल तर भक्ती कधीही शुद्ध होऊ शकत नाही. स्वार्थ म्हणजे बंद दरवाजे. हे दरवाजे उघडल्याशिवाय दिव्यतेचा प्रकाश आत येऊ शकत नाही. भक्ती म्हणजे आत्मसमर्पण. पण आत्मसमर्पण म्हणजे गुलामी नव्हे, तर खरी स्वातंत्र्य प्राप्ती आहे. जेव्हा भक्त म्हणतो की हे प्रभू, मी काहीच नाही, सर्व तूच आहेस, तेव्हा तो स्वतःला विश्वाच्या प्रवाहात विसर्जित करतो. हीच अवस्था ध्यानातून, नामस्मरणातून, प्रेमातून प्राप्त होते. परमेश्वर बाहेर शोधण्याची गरज नाही, तो आपल्या आत आहे. पण आतमध्ये जाण्यासाठी अहंकार हा मोठा दगड हटवावा लागतो. अहंकाराचा त्याग म्हणजे मोकळं होणं, स्वार्थाचा त्याग म्हणजे निर्मळ होणं. आणि ही निर्मळता आणि रिक्तता मिळाल्यावरच भक्ताला त्या परमशक्तीचं दर्शन होतं. अहंकार सोडला की प्रेम उमलतं, स्वार्थ सोडला की करुणा प्रवाहित होते. आणि या दोन गोष्टींनी भक्त परमेश्वराच्या अगदी जवळ पोहोचतो. भक्त जेव्हा स्वतःला शून्य समजतो, मानतो, तेव्हा तोच शून्य परमेश्वराने भरून जातो. आणि म्हणूनच तुकाराम महाराजांच्या दृष्टीने या विधानाचा अर्थ असा की परमेश्वराशी एकरूप होण्यासाठी भक्ताने स्वतःला विसर्जित करावं लागतं. जेव्हा मी नाहीसं होतं तेव्हा फक्त तो उरतो आणि हाच खरा एकात्म अनुभव आहे. नाही मी स्वतंत्र काही एक, तुझ्या इच्छेप्रमाणे वागे देह. या अभंगात अहंकाराचा त्याग याचे विवेचन केले आहे. अहंकार हा आध्यात्मिक प्रगतीतील सर्वात मोठा अडथळा आहे. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की सर्वस्व परमेश्वराच्या पायी ठेवण्याचा अर्थ आहे स्वतःचा अहंकार, स्वार्थ, मालकीचा भाव सोडणे.
यामुळे भक्ताच्या मनात नम्रता येते आणि तो परमेश्वराच्या इच्छेला आपली इच्छा बनवतो. आध्यात्मिक दृष्टिकोनातून अहंकाराचा त्याग हा आत्म्याला परमेश्वराशी जोडणारा पूल आहे. स्वतःचा अहंकार, स्वार्थ आणि मालकीचा भाव सोडणे हा आध्यात्मिक प्रवासाचा सर्वात महत्त्वाचा टप्पा मानला जातो. मनुष्याच्या दुःखाचे आणि अस्वस्थतेचे मूळ कारण म्हणजे त्याचा अहंकार. मी आणि माझे ही जाणीव. जोपर्यंत मनुष्य मी या केंद्राभोवती फिरतो तोपर्यंत त्याला सत्याचे, परमेश्वराचे किंवा अस्तित्वाचे अनुभव घेता येत नाही. अहंकार म्हणजे खोटा केंद्रबिंदू. मी कोण आहे या प्रश्नाच्या मुळाशी गेल्यावर आपल्याला दिसते की आपण फक्त एक प्रवाह आहोत, श्वासाचा, चेतनेचा, अस्तित्वाचा. परंतु मनुष्य अहंकारामुळे स्वतःला ठराविक रूप, नावे, संपत्ती, कर्तृत्व याच्याशी बांधतो. हे सारे गळून हे सगळे गळून टाकल्याशिवाय खरी नम्रता उदयास येत नाही. स्वार्थ ही अहंकाराचा एक भाग आहे. जेव्हा आपण जगाकडे मला यातून काय मिळेल या नजरेने पाहतो तेव्हा आपण स्वतःला मर्यादित करतो. खरे अध्यात्म म्हणजे माझ्यासाठी नव्हे तर जे घडते ते अस्तित्वाच्या इच्छेने घडते हे समजून घेणे. अशावेळी आपली वैयक्तिक इच्छा, महत्वाकांक्षा किंवा स्वार्थ हळूहळू वितळतात. मनुष्य एक प्रकारच्या शून्यतेत प्रवास करतो, प्रवेश करतो आणि ही शून्यता भीतीदायक न वाटता अमृतासारखी ठरते. मालकीचा भाव हा अहंकाराचीच दुसरी बाजू आहे. हे माझे आहे. शरीर, संपत्ती, माणसे, विचार ही आसक्ती मनुष्याला कैद करते. अस्तित्वात काहीच माझे नसते. आपण या जगात आलो तेव्हा काहीही आपले नव्हते आणि जाताना काहीही घेऊन जाणार नाही. मग माझे हा भ्रम सोडणे म्हणजे मुक्तीचे पहिले पाऊल.
जेव्हा अहंकार, स्वार्थ आणि मालकीचा भाव सोडला जातो तेव्हा भक्ताच्या मनात सहजपणे नम्रता उमलते. ही नम्रता कृत्रिम नसते, ती एखाद्या अभिनयासारखी नसते, ती ती आतून फुललेली असते. अशा स्थितीत भक्ताची इच्छा आणि परमेश्वराची इच्छा यात फरकच राहत नाही. त्याची चेतना अस्तित्वाशी एकरूप होते. एकरूप होणे हे अर्पण आहे, स्वतःला सोडून देणे. जेव्हा आपण स्वतःला सोडतो तेव्हा तेव्हा खरे आपण प्रकट होतो. त्यावेळी आपण अस्तित्वाच्या लहरीत विरघळतो आणि त्यालाच ते समर्पण म्हणतात. समर्पणातूनच खरी स्वातंत्र्य, खरी आनंदी अवस्था आणि परमेश्वराशी एकत्व प्राप्त होते. सुख दुःख येईल तुझ्या हाती, तुझ्या कृपेने सुखी होतो. इथे परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवणे या संकल्पनेचा विचार केला गेला आहे. तुकाराम महाराज परमेश्वरावर पूर्ण विश्वास ठेवण्याचा संदेश देतात. सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो म्हणजे भक्ताला आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट, सुख दुःख, यश अपयश परमेश्वराच्या हवाली करावी. यामुळे भक्ताच्या मनात शांती आणि समाधान निर्माण होते. कारण कारण त्याला विश्वास असतो की परमेश्वर त्याच्या हिताचे रक्षण करेल. तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून या विषयाचा विचार केला तर त्यांच्या तत्वज्ञानात एक महत्त्वाची गोष्ट सतत जाणवते, समर्पण आणि सजगता. भक्ताने जीवनातील प्रत्येक गोष्ट, सुख दुःख, यश अपयश परमेश्वराच्या हवाली करावी. या विचारात एक गूढ रहस्य दडलेले आहे. माणूस सतत नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतो. त्याला वाटते की तोच आपल्या जीवनाचा कर्ता धर्ता आहे. पण जेव्हा वास्तव जीवनात सुख दुःख अपयश अनपेक्षित घटना घडतात तेव्हा हा अहंकार तुटतो आणि माणूस अस्वस्थ होतो. इथेच समर्पणाची संकल्पना येते. समर्पण म्हणजे हार मानणे नव्हे, तर अस्तित्वावर पूर्ण विश्वास ठेवणे.
भक्त जेव्हा परमेश्वराच्या हाती सर्व काही सोपवतो तेव्हा तो आपल्या अहंकाराचा त्याग करतो. तो म्हणतो, मी नाही, तूच कर. हे वाक्य म्हणजे एका गहन शांततेचे दार आहे. कारण माणूस जेव्हा स्वतःला केंद्रस्थानी ठेवतो तेव्हा सतत ताण, अपेक्षा आणि भीती निर्माण होते. पण जेव्हा तो परमेश्वराला केंद्रस्थानी ठेवतो तेव्हा जीवन सहज होते. सुख दुःख हे दोन्ही अस्तित्वाचा भाग आहेत. फक्त सुख हवे आणि दुःख नको ही आसक्तीच खऱ्या वेदनेचे मूळ आहे. भक्त जर प्रत्येक अनुभव परमेश्वराला अर्पण करतो तर तो सुखाला धरून ठेवत नाही आणि दुःखापासून पळत नाही. तो दोन्ही गोष्टींना समभावाने स्वीकारतो. यामुळे मनात गहन शांती निर्माण होते. खरे भक्तिमय जीवन म्हणजे सजगतेने समर्पण, अंधश्रद्धा नव्हे, तर पूर्ण जागरूकतेने अस्तित्वाच्या प्रवाहाला होकार देणे. हा होकार म्हणजेच होय, जे घडते आहे ते तुझ्या इच्छेनेच आहे अशी भूमिका घेतल्यावर जीवनातील संघर्ष नाहीसा होतो आणि अंतःकरणात समाधानाची गोड लहर निर्माण होते. भक्ती म्हणजे परमेश्वराला काही मागणे नव्हे, तर जे मिळाले आहे त्यात आनंद मानणे. सुख असेल तर तेही त्याचेच देणे, दुःख असेल तरी त्यात काही शिकवण दडलेली आहे असे मानणे. या दृष्टिकोनातून पाहिले तर भक्ताच्या मनात नेहमीच हलकेपणा, स्वीकृती आणि गहन शांतता अनुभवायास येते. तुका म्हणे विठोबा माझा बाप, त्याच्या चरणी माझा संन्यास. इथे संसारापासून अलिप्तता हा अभंग भक्ताला संसाराच्या मायाजालापासून अलिप्त राहण्याचा उपदेश करतो. संसारातील सुख दुःख, संपत्ती, इच्छा या सर्व गोष्टी क्षणभंगूर आहेत. तुकाराम महाराज सांगतात की खरे सुख हे परमेश्वराच्या चरणी आहे. त्यासाठी भक्ताने सर्वस्व त्याला अर्पण करावे. यामुळे भक्त संसाराच्या बंधनातून मुक्त होऊन परमेश्वराच्या निकट जाऊ शकतो.
खरे सुख परमेश्वराच्या चरणी आहे या विचाराला एक वेगळा आणि अंतर्मुख अर्थ प्राप्त होतो. मनुष्य सतत बाह्यसुखाच्या शोधात भटकत असतो. पैसा, सत्ता, मान सन्मान, नातेसंबंध, इंद्रिय सुख या गोष्टींचा पाठलाग करताना त्याला वाटते की यामुळे त्याला समाधान मिळेल. पण हा प्रवास कधी संपत नाही, कारण बाह्य सुख क्षणिक असते. ते मिळाले की काही क्षण गोडी येते, पण लगेचच मन रिकामे वाटते. खरे सुख हे परमेश्वराच्या चरणी म्हणजेच अंतर्मनातील दैवी शक्तीशी एकरूप होण्यात आहे. परमेश्वर हा कुठेतरी दूर नाही, तो प्रत्येकाच्या हृदयात आहे. पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आणि बाहेर भटकतो. जेव्हा भक्त आपले सर्वस्व, अहंकार, इच्छा, अपेक्षा, लोभ हे अर्पण करतो तेव्हा तो आतून रिकामा होतो. ही रिकामेपणाची अवस्था म्हणजेच समर्पण. समर्पण झाल्यावर भक्ताला कळते की तो वेगळा नाही, तर संपूर्ण अस्तित्वाशी एकरूप आहे. हा क्षण म्हणजे मुक्ती. संसाराच्या बंधनातून सुटका म्हणजे संसार टाळणे नव्हे, तर संसारात राहून त्याच्या ओझ्याखाली न दबणे. हे तेव्हा शक्य होते जेव्हा आपण परमेश्वरावर, अस्तित्वावर पूर्ण विश्वास ठेवतो. भक्त जेव्हा परमेश्वराच्या चरणी आपले सर्वस्व ठेवतो तेव्हा त्याच्या आत एक खोल शांती फुलते. ती शांती म्हणजे खरे सुख. कारण आता बाह्य सुख बाह्य परिस्थितीवर अवलंबून नसते, ते अंतःकरणातून उसळते. भक्ती म्हणजे दैवी शक्तीला समर्पण करणे आणि त्यातून स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घेणे. म्हणून खरे सुख मिळवायचे असेल तर परमेश्वराच्या निकट जाणे हा एकमेव मार्ग आहे आणि तो मार्ग भक्ती, ध्यान आणि समर्पणातून उघडतो. बाहेरच्या सुखाचा त्याग करून जेव्हा आपण आत वळतो तेव्हा आपल्याला कळते की परमेश्वर म्हणजे आपले खरे स्वरूप आहे. भक्ताने सर्वस्व परमेश्वराला अर्पण केल्यावरच तो बंधनमुक्त होऊन अनंत आनंदाचा अनुभव घेऊ शकतो.
आत्मनिवेदन ही भक्तीची अंतिम अवस्था आहे, जिथे भक्त स्वतःला पूर्णपणे परमेश्वराला समर्पित करतो. तुकाराम महाराज या अभंगातून सांगतात की सर्वस्व परमेश्वराच्या पायी ठेवल्याने भक्ताला जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. ही मुक्ती म्हणजे आत्म्याचे परमेश्वराशी एकरूप होणे, जे आध्यात्मिक जीवनाचे अंतिम ध्येय आहे. सर्वस्व परमेश्वराच्या पायी ठेवणे हा केवळ धार्मिक उपदेश नसून तो एक अंतःकरणातील पूर्ण समर्पणाचा अनुभव आहे. माणूस जेव्हा आपले अहंकार, आपले कर्म, आपले संबंध, आपली आकांक्षा आणि अगदी स्वतःचे अस्तित्वही परमेश्वराच्या चरणी अर्पण करतो, तेव्हा त्याच्यामध्ये एक गहन रिक्तता निर्माण होते. ही रिक्तता म्हणजेच अंतर्मनातील निर्मळता. ओशो म्हणतात की जोवर मनुष्य स्वतःच्या अहंकाराशी, स्वतःच्या मीपणाशी चिकटून राहतो, तोवर जन्म मृत्यूच्या अखंड चक्रातून तो मुक्त होऊ शकत नाही. भक्ती म्हणजे विसर्जन. मी हा भाव गळून पडला की उरतो तो फक्त शुद्ध अस्तित्व, आणि हा शुद्ध अस्तित्व परमेश्वराशी एकरूप होतो. परमेश्वराला आपल्याकडून कोणतेही दान, कोणतेही धन नको आहे. त्याला फक्त आपला अहंकार हवासा वाटतो. जेव्हा आपण म्हणतो सर्वस्व परमेश्वराच्या ठाय पायी ठेवले, तेव्हा त्याचा अर्थ असा आहे की आपण आपली वैयक्तिक ओळख, आपली खोटी सुरक्षा, आपली मालकीची भावना हे सर्व सोडून दिले. त्या क्षणी आपण वाहता प्रवाह होतो. जीवनाच्या गतीला अडथळा न आणता तो जसा आहे तसा स्वीकारतो. जन्ममृत्यूचे चक्र हे आपल्या मनाच्या आसक्तींनी, इच्छांनी आणि भीतींनीच निर्माण केलेले आहे. मनुष्य जेव्हा मी आणि माझे या भावात अडकतो तेव्हा तो पुन्हा पुन्हा जन्म घेत राहतो. पण ज्या दिवशी तो म्हणतो मी काही नाही, सर्व काही परमेश्वराचेच आहे, त्या दिवशी त्याच्या अंतःकरणात अद्वैताचा अनुभव घडतो.
मृत्यू मुक्ती ही मृत्यूनंतरची गोष्ट नाही, तर वर्तमान क्षणातली जागृती आहे. जर आपण आत्ता या क्षणी स्वतःला पूर्णतः परमेश्वराच्या हवाली केलं तर आपण मुक्त झालो. आत्मा आणि परमेश्वर वेगळे नाहीत, त्यांच्यातील भिंत फक्त अहंकाराची आहे. भिंत कोसळली की आत्मा आणि परमेश्वर एकाच प्रकाशात विलीन होतात. भक्ती म्हणजे समर्पण, समर्पण म्हणजे स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्य म्हणजे मुक्ती. जेव्हा आपण सर्वस्व अर्पण करतो तेव्हा आपल्याला मिळणारी ही मुक्ती म्हणजे परमेश्वराशी अंतिम एकरूपता, जिथे मी नाही, माझे नाही, फक्त फक्त तोच आहे. संत तुकाराम यांचा सर्वस्व तुझ्या पायी ठेवितो हा अभंग भक्ती, शरणागती आणि आत्मनिवेदन यांचे सार सांगतो. या अभंगाचे आध्यात्मिक महत्त्व हे आहे की तो भक्ताला परमेश्वराशी एकरूप होण्याचा मार्ग दाखवतो आणि अहंकार, स्वार्थ आणि संसाराच्या बंधनातून मुक्त करतो. तार्किक दृष्टिकोनातून हा अभंग मानसिक शांती, तणावमुक्ती आणि सामाजिक सौहार्द यांच्यासाठी मार्गदर्शक आहे. दैनंदिन जीवनात याचा उपयोग नम्रता, विश्वास, परोपकार आणि भक्ती यांच्या माध्यमातून करता येतो. हा अभंग आपल्याला शिकवतो की खरे सुख, शांती ही परमेश्वराच्या चरणी आहे. आपण आपल्या जीवनातील प्रत्येक गोष्ट त्याच्यावर सोपवली आणि त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवला तर आपले जीवन अधिक अर्थपूर्ण आणि सुखी बनते. तुकाराम महाराजांचा हा संदेश आजच्या युगातही तितकाच प्रासंगिक आहे, कारण तो आपल्याला तणावमुक्त आणि सकारात्मक जीवन जगण्याची प्रेरणा देतो. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.